नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या नंबर तीनच्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. त्या आर्टिकलचे नाव आहे अ मिड करिअर ट्रॅजेडी. या अगोदर आपण नंबर एक आणि नंबर दोन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे, ते तुम्ही पाहिला असेल. कदाचित तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील, कारण शब्द पाठ करण्यासाठी सरावाचीच गरज असते. आज या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Mid career, M I D mid, C A R double E R career. Mid career म्हणजे करिअरच्या मध्यावस्थेत असलेला टप्पा. Tragedy, T R A G E D Y, tragedy म्हणजे दुःखद अवस्था किंवा शोकांतिका. Survey, S U R V E Y, survey म्हणजे सर्वेक्षण किंवा अभ्यास. Professionals, P R O F E double S I O N A L S, professionals म्हणजे व्यावसायिक लोक. Driving, D R I V I N G, driving म्हणजे पुढे नेणारे किंवा चालना देणारे. Adoption, A D O P T I O N, adoption म्हणजे स्वीकार किंवा अंगीकारणे. Work places, W O R K P L A C E S, work places म्हणजे कामाच्या ठिकाणी. Because, B E C A U S E, because म्हणजे कारण किंवा म्हणून. Must, M U S T, must म्हणजे करणेच आवश्यक. White collar, W H I T E, white, C O double L A R, collar. White collar हा एक कामाचा प्रकार आहे जेथे की ऑफिसमध्ये बसून आरामशीर कामे केली जातात, उदाहरणार्थ मॅनेजरच्या पोस्टवर. यासारखा दुसरा एक वर्ड आहे ब्लू कॉलर, त्याच्यामध्ये मेकॅनिक असे जेथे की कपडे हे घाण होतात, म्हणजे आपल्याला थोडे जास्त कष्ट करावे लागतात. Hard pressed, H A R D, hard, P R E double S E D, pressed. Hard pressed म्हणजे अडचणीत सापडलेले किंवा त्रस्त. Himself, H I M S E L F, himself म्हणजे स्वतः. Represented, R E P R E S E N T E D, represented म्हणजे प्रतिनिधित्व केलेले. Persons, P E R S O N apostrophe S, persons म्हणजे व्यक्तीचे. Life, L I F E, life म्हणजे आयुष्य. Described, D E S C R I B E D, described म्हणजे वर्णन केलेले. Coder, C O D E R, coder म्हणजे संगणक प्रोग्रॅमर.
Corporate, C O R P O R A T E, corporate म्हणजे कंपनीशी संबंधित. Worker, W O R K E R, worker म्हणजे कामगार किंवा कर्मचारी. Journalist, J O U R N A L I S T, journalist म्हणजे पत्रकार. Lawyer, L A W Y E R, lawyer म्हणजे वकील. Hardly, H A R D L Y, hardly म्हणजे क्वचितच किंवा जवळजवळ नाही. Anyone, A N Y O N E, anyone म्हणजे कोणीही. Belly, B E double L Y, belly म्हणजे पोट. पोटासाठी दुसरा एक शब्द तुम्ही ऐकला असेल, stomach, S T O M A C H, stomach हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल. Capon, C A P O N, capon म्हणजे मांसाहारी पदार्थ. Severe, S E V E R E, severe म्हणजे कठोर किंवा गंभीर. Beard, B E A R D, beard म्हणजे दाढी. Formal, F O R M A L, formal म्हणजे औपचारिक. Wise, W I S E, wise म्हणजे शहाणा किंवा बुद्धिमान. Saws, S A W S, saws म्हणजे महनी. Modern, M O D E R N, modern म्हणजे आधुनिक. Instance, I N S T A N C E, instance म्हणजे उदाहरण. Middle aged, M I double D L E, middle, A G E D, aged, middle aged म्हणजे मध्यमवयीन. Can not, C A double N O T, can not म्हणजे करू शकत नाही. Rely, R E L Y, rely म्हणजे अवलंबून राहणे. Experience, E X P E R I E N C E, experience म्हणजे अनुभव. Wisdom, W I S D O M, wisdom म्हणजे शहाणपण किंवा विवेक. Again, A G A I N, again म्हणजे पुन्हा. Report, R E P O R T, report म्हणजे अहवाल. Indeed, I N D double E D, indeed म्हणजे खरोखरच किंवा खरंच. Titled, T I T L E D, titled म्हणजे शीर्षक असलेला. Ahead, A H E A D, ahead म्हणजे पुढे. Across, A C R O double S, across म्हणजे संपूर्ण किंवा सर्वत्र. Feel, F double E L, feel म्हणजे वाटणे किंवा जाणवणे. Confident, C O N F I D E N T, confident म्हणजे आत्मविश्वासू. About, A B O U T, about म्हणजे संदर्भात किंवा विषयी. Using, U S I N G, using म्हणजे वापरणे. Significantly, S I G N I F I C A N T L Y, significantly म्हणजे लक्षणीय प्रमाणात.
Leading, L E A D I N G, leading म्हणजे आघाडी घेणारे. Adopting, A D O P T I N G, adopting म्हणजे स्वीकारत असलेले. Technology, T E C H N O L O G Y, technology म्हणजे तंत्रज्ञान. Category, C A T E G O R Y, category म्हणजे गट किंवा वर्ग. Actively, A C T I V E L Y, actively म्हणजे सक्रियपणे. Seeking, S double E K I N G, seeking म्हणजे शोध घेणारे किंवा मागणी करणारे. Training, T R A I N I N G, training म्हणजे प्रशिक्षण. Outpacing, O U T P A C I N G, outpacing म्हणजे मागे टाकणे किंवा वेगाने पुढे जाणे. Younger, Y O U N G E R, younger म्हणजे तरुण. Quite, Q U I T E, quite म्हणजे बऱ्यापैकी किंवा खूप. Margin, M A R G I N, margin म्हणजे फरक किंवा तफावत. Something, S O M E T H I N G, something म्हणजे काहीतरी. Admirable, A D M I R A B L E, admirable म्हणजे प्रशंसनीय किंवा कौतुकास्पद. Eagerness, E A G E R N E double S, eagerness म्हणजे उत्सुकता किंवा आतुरता. Drive, D R I V E, drive म्हणजे प्रेरणा किंवा उर्मी. Relevant, R E L E V A N T, relevant म्हणजे सुसंगत किंवा उपयोगी. Dream, D R E A M, dream म्हणजे स्वप्न किंवा आदर्श ध्येय. Productive, P R O D U C T I V E, productive म्हणजे फलदायी किंवा कार्यक्षम. Usually, U S U A double L Y, usually म्हणजे साधारणतः किंवा नेहमीप्रमाणे. Hill, H I double L, hill म्हणजे डोंगर किंवा शिखर. Staring, S T A R I N G, staring म्हणजे एकटक पाहणे. Slope, S L O P E, slope म्हणजे उतार. Young, Y O U N G, young म्हणजे तरुण. Enough, E N O U G H, enough म्हणजे पुरेसे. Upskill, U P S K I double L, upskill म्हणजे नवीन कौशल्य शिकणे. Rest, R E S T, rest म्हणजे विसावा घेणे. Laurels, L A U R E L S, laurels म्हणजे मिळवलेली कीर्ती किंवा यश. Well lived, W E double L, well, L I V E D, lived, well lived म्हणजे समृद्धपणे जगलेले. Middle class, M I double D L E, middle, C L A double S, class, middle class म्हणजे मध्यमवर्गीय.
Paying, P A Y I N G, paying म्हणजे भरपाई करणे किंवा पैसे देणे. Rising, R I S I N G, rising म्हणजे वाढणारे. Cost, C O S T S, cost म्हणजे खर्च. Mount, M O U N T, mount म्हणजे वाढणे किंवा चढणे. Salaries, S A L A R I E S, salaries म्हणजे पगार. Staying, S T A Y I N G, staying म्हणजे स्थिर राहणे. Stagnant, S T A G N A N T, stagnant म्हणजे स्थिर किंवा न वाढणारे. Prompts, P R O M P T S, prompts म्हणजे सूचनांचे वाक्य किंवा आदेश. Cannibalized, C A double N I B A L I S E D, cannibalized म्हणजे इतरांचा वापर करून गिळंकृत केलेले. Created, C R E A T E D, created म्हणजे निर्माण केलेले. Intelligence, I N T E double L I G E N C E, intelligence म्हणजे बुद्धिमत्ता. Replace, R E P L A C E, replace म्हणजे बदलणे किंवा स्थान घेणे. Stage, S T A G E, stage म्हणजे रंगमंच किंवा नाट्यमंच. Absurd, A B S U R D, absurd म्हणजे हास्यास्पद किंवा अवास्तव. धन्यवाद.